पातळ पोह्यांचा चिवडा बनवताना बऱ्याचदा पोहे आकसले जातात, त्यामुळे आज मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे की ज्यामुळे आपले पोहे आकसले जाणार नाहीत आणि आपला चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहील. चला तर मग तेलकट न होणारा आणि कुरकुरीत राहणारा चिवडा कसा बनवायचा ते लगेचच पाहूया. नमस्कार, मी pranita, kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी एक किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला पोहे आकसू नयेत म्हणून एक चमचा मीठ घालायचा आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर आपण पोहे भाजून घेणार आहोत. पोहे भाजताना आपल्याला जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे आणि जर का तुमच्याकडे जाड बुडाची कढई किंवा पातेलं नसेल तर मात्र तुम्हाला एखादं मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याखाली जाड तवा ठेवायचा आहे, म्हणजे पोहे जरासुद्धा आकसणार नाहीत. आता ही कढई थंडच आहे आणि त्यामध्ये मी सगळे पोहे घालून घेतलेले आहेत. सर्व पोहे घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसची आच लहान ठेवायची आहे. बघा, एकदम जर गरम कढई असती आणि त्यामध्ये जर आपण पोहे घातले असते तर पोहे आकसले जातात. पोहे भाजताना आपल्याला झारा किंवा एखादा उलथना घ्यायचा आहे आणि झारा आणि हाताच्या साहाय्याने पोहे खालीवर करायचे आहेत. फक्त तुम्ही जर का झाऱ्याने पोहे भाजलेत तर पोहे तुटले जातात, त्यामुळे मी जसं दाखवते तसं आपल्याला पोहे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. पोहे तुम्ही उन्हामध्ये वाळवून घेतलेत तरी देखील चालेल, म्हणजे पोहे भाजायला फार वेळ लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता पोहे अजिबात आकसले नाहीत. हे पोहे असे हाताने थोडेसे चुरून बघायचे, असे सहज चुरले जातात, म्हणजे व्यवस्थित आपले पोहे भाजले गेले आहेत असं समजायचं. आता हे पोहे काढून आपल्याला एखाद्या कापडावर किंवा वर्तमानपत्रावर काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. आता चिवड्यासाठी लागणारे सर्व साहित्य आपण तळून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा वाटी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन वाटी इतके शेंगदाणे घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. आता गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि शेंगदाणे चांगले खमंग होईपर्यंत आणि शेंगदाणे फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. काही मिनिटातच तुम्ही बघू शकता शेंगदाणे कसे फुटायला सुरुवात झालेली आहे. असे सालं सुटायला सुरुवात झाली आणि हलकासा रंग बदलला गेला की हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. त्यातील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता त्याच वाटीने मी दीड वाटी इतके सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. सुकं खोबरं सुद्धा आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
तळून झाल्यानंतर त्यातील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि सुकं खोबरंसुद्धा आपल्याला तेलामधून काढून घ्यायचं आहे. आता सुकामेवा तळून घ्यायचा आहे. सुकामेवा घालणं ऐच्छिक आहे. इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत. हे असं सुकामेवा खरपूस तळून घेतल्यामुळे ह्याला एक क्रंच येतो आणि ते खमंगसुद्धा लागतात. बेदाणे फुलेपर्यंत आपल्याला सुकामेवा तळून घ्यायचा आहे. तळून झाल्यानंतर त्यातील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि सुकामेवासुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मिरचीचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा वाटी इतके मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. मिरच्या तळताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे तळताना ठसका लागत नाही, त्यामुळे पाव चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे. मिरची चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी इतकी चणा डाळ तळून घेणार आहे. चणा डाळ सुद्धा खमंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तळून झाल्यानंतर त्यातील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि चणा डाळ सुद्धा आपल्याला तेलामधून काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यातील पाणी निथळवून कोरडा करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता कुरकुरीत तळला जातो आणि त्याचा रंग गडद होतो. एखादं पान तोडून बघायचं, सहज याचा चुरा होतो, इतका आपल्याला कुरकुरीत कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे. त्यासाठी आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा कुटलेले धणे, एक चमचा कुटलेली बडीशेप, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हिंग, एक चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि ही फोडणी चांगली व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. गॅस बंद करून आपल्याला हे सर्व साहित्य त्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे फोडणी आपली करपली जात नाही. आता ही गरमागरम फोडणी आपल्याला या भाजलेल्या पोह्यांवर घालायची आहे. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे एखादी पळी घ्यायची आणि हे पोहे वर खाली करून घ्यायचे. थोडीशी फोडणी कोमट झाली की आपल्याला हातानेच हे पोहे वर खाली करून घ्यायचे आहेत. आता जरी तुम्हाला हे पोहे पांढरे दिसत असले तरी हळूहळू जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसतसा या पोह्यांना छान असा हळदीचा रंग येईल. काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता संपूर्ण फोडणी मी या पोह्यांना लावून घेतलेली आहे.
आता तुम्ही रंग बघू शकता किती मस्त आला आहे. आता यामध्ये सर्व जिन्नस आहेत ते घालायचे आहेत. हे सर्व पदार्थ घालण्याआधी सर्व पदार्थ व्यवस्थित तळले गेले आहेत ना, कुठले पदार्थ नरम तर राहिले नाहीत ना, हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. आता हे तळलेले जिन्नस सुद्धा या पोह्यांबरोबर असे हाताने वर खाली करून घ्यायचे आहेत आणि एकजीव करून घ्यायचे आहेत. तळलेले सर्व पदार्थ पोह्यांमध्ये एकजीव करून झाले की त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. इथे मी तीन चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि पिठी साखर सुद्धा आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपला पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा तयार आहे. अजिबात पोहे न आकसता आपला पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे. आता हा चिवडा गरम आहे त्यामुळे गार करून घ्यायचा आहे. एकदा का हा चिवडा गार झाला की आपल्याला हा चिवडा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे संपेपर्यंत हा चिवडा कुरकुरीत राहील. recipe थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक like करा, शेअर करा. kitchenwithpranitaला subscribe करायला विसरू नका.
subscribe बटनच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.